नांदणीतले दारू अड्डे बंद करा, पाच ऑगस्टपर्यंत डेडलाईन, अन्यथा अड्डे उद्ध्वस्त होतील, महिला संतापल्या, शिवसेनेनं दिला पाठिंबा. नांदणी येथे महिलांनी यापूर्वीच दारूबंदी केली होती, पण पुन्हा गावठी, देशी, विदेशी बेकायदेशीर कायदा धाब्यावर बसवून दबाव तंत्रानं दारू विक्री सुरू झाली आहे. नांदणीतील महिला संतापल्या आहेत. त्यांनी कोणत्याही परिस्थितीत दारूबंदीचा निर्धार केला आहे. दारूबंदीची मागणी करूनही दारूबंदी होत नाही, त्यामुळे महिलांनी लढा उभा करण्याचा निर्णय घेतला आहे. पाच पाच ऑगस्टपर्यंतची डेडलाईन दिली आहे. महिलांनी मोठा लढा उभा करण्याचा निर्धार केल्यानं दोन नंबरवाल्यांचं धाबं दणाणलं आहे.
दारूबंदी नाही झाली तर सगळ्या महिला गोळा होऊन तर आम्ही फोडून काढणारच आहे. आणि गावबंदीसाठी जर फोडून काढलं, जागा बदलून जरी काढलं तरी पण उपोषणाला बसणार, खरं दारू बंद केल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या गावची एवढी पुढारी आहेत तर ग्रामपंचायत गेलं तर सुद्धा म्हणजे ते आमच्या महिलांची दाद घेतल्या नाही. पोलिसाकडे गेलं तर पोलीस ग्रामपंचायतच्या गाव पातळीवरच्या लोकांनी ते करायला पाहिजे असं म्हणतात. त्याच्यामुळे उडवाउडवीचं उत्तर देतात त्यांनी. त्यांच्या उत्तराला आम्ही न जाणून आम्ही खंबीरपणानं रेखा जाधव शिवसेनेच्या प्रमुख म्हणून खंबीरपणे तुमच्या पाठीशी तुम्ही भिवू नका म्हणून त्यांनी आम्हाला आधार द्यायला आलं. पण गावची पुढारी आम्हाला उलट आम्हालाच दमदाटी द्यायला लागलेत की हे दारूबंदी कशासाठी करायला तू, पाठीमागं घे, लोकांचं वैर वाढवा लागल्यास. कुठल्याही पुढाऱ्यानं आम्हाला आजपर्यंत म्हटलं नाही. आज दहा तारखेपासून आज एक तारीख आहे, आम्ही दहा पंधरा वीस दिवस झालं सगळ्या पुढाऱ्यांना सांगितलं, ग्रामपंचायत अर्ज दिला, पोलीस स्टेशनला दिला. कुठल्याही पोलीस कसं करते, छापा घालतात, तिथं पोलीस नेत्यात आणि तिथनं लगेच तासाभरात त्या दारूवाल्याला घरला लावून देतात.
खवळलेल्या रणरागिणींनी मंगळवारी नांदणीत दारूबंदीसाठी उभारलेल्या लढ्याला व्यापक स्वरूप मिळावे यासाठी बैठक आयोजित केली होती. या बैठकीला शेकडो रणरागिणी उपस्थित होत्या. याच बैठकीत शिवसेना महिला आघाडीने रणरागिणींना पाठिंबा जाहीर केला आणि उपस्थित रणरागिणींच्या साक्षीने पाच ऑगस्टची डेडलाईन ठरली आहे. येत्या पाच ऑगस्टपर्यंत नांदणीतील बेकायदेशीरपणे सुरू असलेले दारू अड्डे बंद झाले नाही तर ते उद्ध्वस्त करण्याचा इशारा रणरागिणींनी दिला आहे.
शिवसेना तालुका प्रमुख रेखा जाधव बोलते. आज मी भारती चौगुलेंची जी व्यथा ऐकून घेतली, आज त्यांनी अर्ज वगैरे सगळं आज बरेच काय काय केलं. आज मी, मी दोन वेळा येऊन गेलो, त्या नव्हत्या, पण आता त्यांनी मला जी माहिती झाली खरं इतकं त्या सगळ्या महिलांची इतकी मला कळकळ, आणि ते कळकळ जर आज कुणाला जर वाटत नसेल तर आजचा शेवटचा दिवस हाच होता आणि पाच तारखेपर्यंत जर नाही दारूची दुकानं बंद केली तर आम्ही तोडफोड, मग तिथं आज आम्हाला आज जावं जरी लागलं तरी चालेल, पण आम्ही भिणार नाही. आणि ह्या महिलांच्या, माझ्या महिला भगिनींच्या पाठीवर मी व माझी शिवसेना महिला आघाडी तालुक्याच्या वतीनं मी रेखा जाधव तुम्हाला सगळ्यांना सांगतो की पाठीवर खंबीर उभं राहणार आणि पाच सहा तारखेला तोडफोडी होणारच. सगळ्या महिलांनी पण जागं राहा आणि मी पूर्ण पाठिंबा तुम्हाला द्यायला तयार आहे, ह्याच्यात कुठलीही शंका होणार नाही. मला आवडत कधीही फोन करा, मी तुमच्या पाठीशी उभी आहे. तुमची हाक माझी साथ.